तर मंडळी, आपण सकाळच्या सात वाजून पाच मिनिटाच्या पुणे केंद्रावरच्या आणि सायंकाळच्या सहा वाजून पन्नास मिनिटाच्या नागपूर केंद्रावरच्या बातम्या ऐकू ऐकू लहानाचे मोठे झाले. कारण त्यावेळेस गावखेड्यातनी रेडिओ राहायचे आणि रेडिओ प्रत्येक घरी नसायचे, क्वचित घरी असायचे. मला आठवतं माझ्याही घरी रेडिओ होता आणि सायंकाळचे सहा वाजून पन्नास मिनिटं झाले रे झाले की माझ्या अंगणातनी दहा दहा बारा तरी लोक बातम्या ऐकासाठी गोळा व्हायचे. ही रिअल परिस्थिती आहे. त्यानंतर झालं काय की गावातनी बसेस चालू झाल्या, वृत्तपत्र सुद्धा येणं चालू झालं, त्यानंतर टीव्ही आल्या आणि टीव्हीवरील बातम्या सुद्धा चालू झाल्या. तर मित्रांनो, त्या बातम्यामुळे काय व्हायचं आणि काय होतं आजही की जगात काय चाललं, काय घडलं, देशात काय चाललं, काय घडते आहे, राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात, ह्या संबंध बाबतीची माहिती आपल्याला वृत्तपत्राद्वारे म्हणा किंवा बातम्याद्वारे भेटायची. म्हणजेच याला आपण काय म्हणतो, याला मीडिया म्हणतो. आणि मीडियाचं जे काम आहे ते सत्य शोधून सत्तेच्या पुढे मांडणे, सत्तेला सवाल करणे, हे मीडियाचं काम राहिलेलं आहे. सत्य शोधून सत्तेला सवाल करणे म्हणजे जनतेच्या प्रश्नांना वाचा फुट फोडणे असा त्याचा सरासरी आपण अर्थ समजत आलो. परंतु हा जो मीडिया जो आपल्या जीवनातला महत्वाचा घटक आहे तो मीडिया, मग तो इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा प्रिंट मीडिया असो, हा अर्ध्यातून क्रॅक झाल्या झाल्यासारखा झालेला आहे. अर्ध्यातून क्रॅक म्हटलं म्हणजे हा दोन भागात विभागल्या गेलेला आहे. आता याबद्दल काही फारसं तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला माहीत आहे. परंतु मित्रांनो, देशात लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये आपल्याला जो संविधानाने एक मताचा अधिकार दिला, जो श्रीमंतालाही आहे एकच मताचा आणि भिकाऱ्यालाही एकच मताचा आहे, राजा असो की रंक असो, ज्याला काही म्हणतात ना तसं त्याप्रमाणे सर्वाला सारखाच अधिकार आहे एक मताचा. आणि तो संविधानाने दिलेला अधिकार हा काही कागदावरचा शब्द नसून आपल्या अस्तित्वाचा आधार आहे. परंतु तो आधारच कुठेतरी चोरीला जात असेल तेव्हा मात्र आपलं अस्तित्व इथं शून्य होते. तर मित्रांनो, मी ह्यासाठी बोलतोय की परवा आपल्या देशाच्या लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आपल्या देशातील निवडणूक आयोगावर गंभीर असे आरोप केलेले आहे. आरोप असे आहे की मागील झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतनी निवडणूक आयोगाने मताची चोरी केलेली आहे किंवा कुणाला मता मताची चोरी करण्यासाठी जे काही सत्तेत लोक आहे त्यांच्यासाठी मदत केलेली आहे, असे ते आरोप आहेत. आता प्रश्न आहे मित्रांनो की ते आरोप खरे आहे की खोटे हा नंतरचा भाग आहे बरं.
हा भाग नंतरचा आहे, परंतु जो ज्याला आपण मीडिया म्हणतो, ज्याला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो, खांब म्हणतो, त्याची काय जबाबदारी असायला पाहिजे? तर मित्रांनो, त्या काल जे काही बातम्या वृत्तपत्रावर पाहायला मिळाल्या टीव्ही चॅनलवर, म्हणजे महत्व मला हे म्हणायचं आहे की तो महत्वाचा मुद्दा होता तुमच्या आणि माझ्या दृष्टीने, कारण विषय आपल्या मताचा, आपल्या अस्तित्वाच्या चोरीचा आहे. मी पहिलेच म्हणतो ते ते आरोप खरे की खोट्या नंतरचा भाग आहे, पण त्या बातम्या काल सगळीकडे फ्रंट पेजवर असायला होत्या, प्रत्येक टीव्हीची हेडलाईन ती बातमी असायला हवी होती. परंतु नेमकं झालं काय मित्रांनो, काही वृत्तपत्राचे फ्रंट पेज माझ्यापर्यंत आले, हे पाहू शकता तुम्ही, स्क्रीनवर पहा. याच्यामध्ये दैनिक हिंदुस्थान आहे, याच्यामध्ये अमर उजाला आहे, याच्यामध्ये इंग्रजी न्यूजपेपर सुद्धा आहे, आणखीही बरेच आहेत. त्याच्यामध्ये कुठेही फ्रंट पेजला या गंभीर विषयाची बातमी नाही. मी अजूनही म्हणतो ते आरोप खरे की खोटे हा नंतरचा विषय आहे, न्यूज चॅनलसाठी म्हणा किंवा मीडियासाठी एकंदरीत नंतरचे विषय जरी असला तरी तो कालच्या बातमीचा विषय हा प्रमुख असायला पाहिजे होता. परंतु कोणत्या या ज्या वृत्तपत्र आहे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे याच्यावर यांच्या ज्या हेडलाईन्स आहे याला फारसं महत्व दिलं गेलं नाही. म्हणून मला म्हणायचं आहे की आजचा जो मीडिया आहे हा अर्ध्यातून क्रॅक झालेला आहे. तर ही माहिती सर्वत्र जास्तीत जास्त सोशल मीडियावर पाहायला भेटते, कारण काही ज्याला मी म्हटलं आहे का मीडिया अर्ध्यातून क्रॅक, एक इकडे आणि एक इकडे एका इकडे असा विभागला गेलेला आहे. त्याच्यामुळे जे काही न्यू यूट्यूब चॅनलवरील पत्रकार आहेत त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात ही बात मोठ्या प्रमाणात ही बातमी दाखवलेली आहे. मला एक म्हणायचं आहे मित्रांनो, बातमी कालची सर्वात महत्वाची कोणती असायला पाहिजे होती? बरं ठीक आहे, पंतप्रधानांचं भाषण दाखवायलाच पाहिजे, परंतु काल जी बातमी प्रधानमंत्री यांची शेतकऱ्याविषयी कळवळ्याची जे भाषणाची बातमी होती ती पेपरला फ्रंट पेजला आहे. राहुल गांधींनी जे आरोप केले, जे प्रेस कॉन्फरन्स घेतली परवाला, जे पत्रकार परिषद घेतली, जे त्यांनी प्रेझेंटेशन दाखवलं पुराव्यानिशी, त्यांनी जे दाखवलं जे काही असेल ते, त्याची या बातमीला काल काहीही महत्व मीडियाने इथल्या दिलेलं नाही. मला तर म्हणायचं का ते दाबण्याचा प्रयत्न मीडियाने केलेला आहे असं मला एकंदरीत वाटते. तर मित्रांनो, बातमी दिली कोणती, मला एक सांगा, आज नरेंद्र मोदीजींना चांगलं वाटतंय की त्यांना शेतकऱ्याचा कळवळा येत आहे, परंतु तुम्हाला माहित आहे मित्रांनो की जेव्हा किसान आंदोलन झालं होतं सव्वीस नोव्हेंबर दोन हजार वीस ते अकरा डिसेंबर दोन हजार एकवीस, तब्बल तीनशे अठ्याहत्तर दिवस, त्यामध्ये सातशेच्या वर किसान हे शेतकरी शहीद झाले होते त्या आंदोलनात. परंतु ते जे ठिकाण होते सिंघू बॉर्डर, टिकरी बॉर्डर, गाझापूर बॉर्डर, हे जे ठिकाण होते या ठिकाणी मोदीजी तिथं साधी भेट द्यायला गेले नाही. परंतु परवाचा जो दिल्लीचा त्यांचा कार्यक्रम होता, स्वामीनाथन आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन की काहीतरी असा काहीतरी तो कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये त्यांचं भाषण झालं की त्याची हेडलाईन होती की किसानों के, या पेपरची न्यूज पेपरची सर्व हेडलाईन किसानों के हितों से कोई समझौता नहीं. म्हणजे एवढा कळवळा मोदीजींना हे असायलाच पाहिजे. मी मलाही चांगलं वाटलं, ती न्यूजही फ्रंट पेजला पेजला असायलाच पाहिजे, ती न्यूजही फ्रंट पेजला असायलाच पाहिजे. परंतु त्याचबरोबर राहुल गांधींनी जे गंभीर आरोप केले, जे आपल्या मताच्या अधिकाराच्या आपल्या अस्तित्व चोरी होण्याचे आरोप आहेत, ते मात्र हे न्यूजपेपर हा मीडिया कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे, हे स्पष्ट यातून दिसते. तर मित्रांनो, मला हे म्हणायचं आहे, ज्याच्या जो आपल्या जीवनाचा महत्वाचा घटक आपण मानला गेला, लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण मानला गेला, तो जर हा ढासळला, क्रॅक झाला असेल तर लोकशाहीचं काय होईल, आपल्या अस्तित्वाचं काय होईल, हा सुद्धा प्रश्न आहे. धन्यवाद.